अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी. आज शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे साजरी करण्यात आली. सोबतच कार्यक्रमाअंतर्गत बालिका दिवस व महिला मुक्ती दिवस सुद्धा साजरा करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर खुजे, डॉक्टर लोणारे, डॉक्टर दारुडे, अधिसेविका सौ वंदना विनोद बर्डे, आहारतज्ज्ञ गीतांजली ढोक यांनी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन केले. नंतर माल्यार्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी उपजिल्हा रुग्णालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.